मिरजेत जनसुराज्य पक्षाचे नेते समितदादा कदम यांच्या प्रयत्नाने 30 ते 35 वर्षाच्या रस्त्याचा प्रश्न मार्गी. मिरजेतील ST workshop समोरील 30 ते 35 वर्षापासून प्रलंबित असलेल्या रस्त्याचा प्रश्न जनसुराज्य पक्षाचे नेते समितदादा कदम यांच्या पाठपुराव्याने मार्गी लागला असून सदरच्या रस्त्याच्या कामाला आजपासून सुरुवात करण्यात आली. याबाबत भाजप नेते मोहन वनखंडे व समितदादा कदम यांनी रस्त्याच्या कामाची पाहणी केली. सांगली मिरज सांगली रस्ता ते सिनर्जी हॉस्पिटल ते ST workshop ते कारंजा चौक ईदगामाळ इथपर्यंत 1.25 किलोमीटर लांबीचा हॉटमिक्स डांबरीकरण रस्त्यासाठी तब्बल 2.5 कोटीचा निधी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बजेटमधून मंजूर केला आहे. सदरच्या रस्त्याच्या कामासाठी जनसुराज्य शक्ती पक्षाचे नेते समितदादा कदम आणि अध्यक्ष आमदार विनय कोरे यांनी उपमुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा केला होता. आज प्रत्यक्ष या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली. गेली 30 ते 35 वर्षाच्या रस्त्याचा प्रश्न मार्गी लागल्याने परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले व यावेळी समितदादा कदम व मोहन वनखंडे सर यांचा नागरी सत्कार करून आभार मानले. तर जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष विनय कोरे आणि प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी विशेष प्रयत्न करून मिरजेतील नागरिकांना खड्डेमय रस्त्यातून मुक्त केल्याबाबत भाजप नेते मोहन वनखंडे सर यांनी त्यांचे आभार मानले. यावेळी महादेव कुरणे, पंकज मेत्रे, दिगंबर जाधव, सागर वनखंडे, श्रीकांत येडके, अमित शिंदे, योगेश दरवंदर, ST depot workshop प्रशासन, गजानन हाऊसिंग सोसायटीमधील नागरिक, लाल नगर व या भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज मिरज शहरातील एक सर्वात महत्त्वाचा दुवा असणारा रस्ता म्हणून आपण की इथं असणारं ST workshop, Synergy hospital, Seva Sadan hospital आणि ST वर्कशॉपमधील सर्व कर्मचारी, गजानन हाऊसिंग सोसायटी आणि इथं असणाऱ्या मोठ्या वसाहतीमध्ये राहणारे नागरिक या सर्वांच्यासाठी आवश्यक असणारा हा रस्ता याचं काम सुरू झालेलं आहे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आमचे नेते विनयजी कोरे साहेब आणि समीरदादा कदम यांनी हा रस्त्याची मागणी केली आणि हा रस्ता बजेटमधून जवळजवळ 1100 मीटर लांबीचा हा रस्ता दोन शहरामधला दोन भागाला जोडणारा दुवा म्हणून आपण खूप वर्षाची प्रलंबित मागणी होती की येणारे MIDCतून जे येणारे जे लोक आहेत, गोदरेज फॅक्टरीपासून त्यांना मिशन चौकात जावं लागायचं आणि मिशनमधून सांगली किंवा मिरजमध्ये जावं लागायचं. अशा लोकांची आता सोय MIDCच्या असतील, ST workshop असतील, गजानन हाऊसिंग सोसायटी किंवा येणाऱ्या हॉस्पिटलमध्ये येणारे जे लोक आहेत, सेवा सदन आणि इथं असणार सिनर्जी हॉस्पिटल, हे जे मोठी हॉस्पिटल झाले आहेत, या लोकांना येणाऱ्यासाठी किंवा ॲम्ब्युलन्ससाठी खूप मोठी सुविधा झाली आहे. आणि हे मंजूर करून देण्यासाठी आमचे नेते माननीय समीरदादांनी खूप मोठं योगदान दिलं आहे. हे खरं मला आश्चर्य वाटतं आहे की दादांनी हे खास बाब म्हणून देवेंद्रजीकडे जाऊन बजेट बुकमध्ये हे काम मंजूर करून घेतलं बाय नेम. त्यासाठी विशेषतः समीरदादाचे मी मनापासून आभार मानतो या सर्व लोकांच्या वतीनं.
की हे बाय नेम मंजूर करून प्रभाग क्रमांक 2 आणि 3 या दोन्ही नगरसेवकांची मागणी होती. दादा, 2 नंबर आणि 3 नंबरचा हा मधला असणारा दुवा आहे. इकडं गेला तर 2 नंबर, इकडे गेला तर 3 नंबर आणि ह्या लोकांचा दुवा हा साधण्याचं काम समितदादांच्या माध्यमातून हा रस्ता बजेटमध्ये आला आहे. त्याचं काम सुरू झालं आहे. सुरू झालं आहे म्हणता म्हणता आपण ह्या 15 दिवसात हे काम संपेल आणि ह्या इथं असणाऱ्या हॉस्पिटलची, ST workshop कर्मचाऱ्यांची, इथल्या अधिकाऱ्यांची आणि इथल्या नागरिकांची खूप मोठी सोय झाली आहे. त्यामुळे मी म्हणेन की धन्यवाद जसं देवेंद्रजी तसं धन्यवाद विनय कोरे साहेब आणि धन्यवाद समितदादा.
गुदरी, गजानन सोसायटी संचालक. आमच्या सोसायटीमधून मिरजमध्ये जाण्यासाठी आतापर्यंत फार कसरत करावी लागायची, रस्त्याची सोय नव्हती. अल्फान्सो वगैरे इतर स्कूलला जाण्यासाठी मुलांना जाण्या येण्यासाठी फार अडचण होत होती. तसेच इमर्जन्सीच्या वेळी हॉस्पिटलला वगैरे नेणे आणणेसुद्धा फार अवघड झालं होतं. तथापि आज हा रस्ता आता मगाशी वानखंडे सरांनी सांगितल्याप्रमाणे समितदादा कदमच्या या माध्यमातून आज हा रस्ता पूर्ण होतो आहे आणि ह्या रस्त्याचं फार सोयीस्कर झाले आहे इथल्या नागरिकांना. तथापि इतर ते या ठिकाणी हॉस्पिटल आणि इतर कॉलनी, गुलमोहर कॉलनी, मेघजीबाईवाडी इत्यादी कॉलनीमध्ये सुद्धा मिरजमध्ये जाण्यासाठी फार सोयीस्कर झालेलं आहे. तर त्यामुळं आम्ही संस्थेच्या वतीनं, गजानन सोसायटीच्या वतीनं आम्ही समितदादा कदम, वानखंडे सर, तसेच इतर कार्यकर्ते दिगंबर जाधव साहेब यांचा सगळ्यांचा आम्ही आभार मानतो.